नमस्कार. जरा इमॅजिन करा, एक बिझनेस, तोही ऑटोमॅटिकली ग्रो होतोय, अगदी बिझनेस ओनर झोपेत असताना सुद्धा. साउंड्स इंटरेस्टिंग, बरोबर? आज आपण Automate Flow A I बद्दल बोलणार आहोत. ही एक अशी सिस्टम आहे जी हे सगळं शक्य करते. चला तर मग बघूया, हे नक्की आहे तरी काय. आता बघा, एक फॅक्ट सांगते, कदाचित थोडं आश्चर्य वाटेल, पण ऐंशी टक्के सेल्स मिळवण्यासाठी कमीत कमी पाच वेळा फॉलोअप करावा लागतो. Just think about it. फक्त वेळेवर फॉलोअप न झाल्यामुळे कितीतरी सेल्स हातचे निसटून जातात. आणि खरं सांगायचं तर इथेच बहुतेक बिझनेसेस कमी पडतात. तर मग नेमक्या कुठल्या अडचणी आहेत ज्यांचा सामना रोज बिझनेसेसना करावा लागतो? अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे पैसे आणि संधी दोन्ही वाया जातात? चला, या डेली स्ट्रगलवर एक नजर टाकूया. हे चित्र थोडं ओळखीचं वाटतंय ना? म्हणजे लीड्स येतात, पण वेळेवर फॉलोअप होत नाही. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून चौकशी येते, फेसबुक, व्हॉट्सॲप, ईमेल, सगळीकडे गोंधळ. सेल्स टीमकडून एखादा महत्त्वाचा कॉलबॅक विसरला जातो. It's just complete chaos. आणि गंमत म्हणजे ह्याच छोट्या छोट्या गोष्टींमुळे बिझनेसचं मोठं नुकसान होतं आणि ग्रोथ अक्षरशः थांबते. यावर उपाय काय? वेल, उत्तर अगदी सोपा आहे. Speed plus consistent follow-up is equal to revenue. It's a simple formula. मार्केटचा नियमच आहे, जो सगळ्यात फास्ट रिस्पॉन्ड करतो तोच डील जिंकतो. आता बघा, माणसं म्हणून आपण बिझी होऊ शकतो, विसरू शकतो, पण ऑटोमेशन आणि ए आय ते कधीच थकत नाहीत, कधीच विसरत नाहीत. They are literally built for this. So या सगळ्या गोंधळावर, या सगळ्या केऑसवर सोल्युशन काय आहे? Introducing Automate Flow A I. हे फक्त एक सॉफ्टवेअर नाहीये, हे समजून घ्या. ही आहे बिझनेससाठी एक कम्प्लीट ऑपरेटिंग सिस्टम जी ऑटो पायलटवर काम करते. म्हणजे काय, तर प्रत्येक लीड कॅप्चर होतो, चोवीस तास इन्स्टंटली फॉलोअप घेतला जातो, अपॉइंटमेंट्स आपोआप बुक होतात आणि आर ओ आयचा प्रत्येक रुपया ट्रॅक होतो. सो बिझनेस ओनर नसताना सुद्धा बिझनेस काम करत राहतो. आणि यातलं हे फीचर तर बघा, Unified Conversation Feed. Just imagine, calls, S M S, WhatsApp, email, Facebook Messenger, Instagram D Ms, सगळं काही एकाच इनबॉक्समध्ये. म्हणजे आता वेगवेगळ्या ॲप्समध्ये उड्या मारायची अजिबात गरज नाही. विचार करा, आयुष्य किती सोपं होईल. ओके, सो हे नक्की काम कसे करतं? It's really simple. Step one, कुठूनही एक नवीन लीड येते, जाहिरातीतून, वेबसाईटवरून किंवा व्हॉट्सॲपवरून. स्टेप टू, ए आय काही सेकंडात रिस्पॉन्ड करतं. स्टेप थ्री, मग वेगवेगळ्या चॅनल्सवरून ऑटोमेटेड फॉलोअप्सची एक सिरीज सुरू होते. स्टेप फोर, यातून एकतर अपॉइंटमेंट बुक होते किंवा पेमेंट कलेक्ट होतं. And the best part, business owner हे सगळं लाईव्ह डॅशबोर्डवर बघू शकतात. याचा सरळ अर्थ आहे झिरो लीड लीकेज, एकही लीड वाया जात नाही. तर ही सिस्टीम नक्की कोणासाठी आहे? वेल, क्लिनिक्स आणि hospitals, real estate, coaching institutes, service businesses. खरं तर असा कुठलाही बिझनेस जो लीड्स जनरेट करतो, त्यांच्यासाठी ही सिस्टीम अगदी परफेक्ट आहे. नियम अगदी सोपा आहे. जर बिझनेसला लीड्सची गरज असेल तर या सिस्टीमची गरज आहे. Simple as that.
आता जरा हा फरक बघा. एका बाजूला आहे जुनी ट्रॅडिशनल पद्धत आणि दुसऱ्या बाजूला आहे Automate Flow AI. कुठे ते मॅन्युअल फॉलोअप्स आणि कुठे हे ए I powered follow-ups. कुठे ते दहा वेगवेगळे टूल्स वापरण्याचा त्रास आणि कुठे ही एकच system. The difference is crystal clear, नाही का? ओके, थिअरी तर खूप झाली. आता बोलूया प्रत्यक्ष परिणामांबद्दल, म्हणजे रिअल वर्ल्ड इम्पॅक्ट. जेव्हा एखादा बिझनेस ऑटोमेशन वापरायला सुरुवात करतो, तेव्हा नक्की काय घडतं? आणि परिणाम तो तर खरंच जबरदस्त आहे. साधारणपणे तीस ते साठ टक्के इतकी वाढ लीड कन्व्हर्शनमध्ये बघायला मिळते. जस्ट इमॅजिन, सध्याच्या रेव्हेन्यूमध्ये इतकी मोठी वाढ. This one number can literally change the entire game for a business. पण हे फक्त आकड्यांपुरतं मर्यादित नाहीये. याचा अर्थ आहे फास्ट रिस्पॉन्स टाइम्स, प्रत्येक लीडमधून जास्त रेव्हेन्यू आणि टीमवर कमी अवलंबून राहणं. आणि या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं, बिझनेस ओनर्सना मिळणारी मनशांती, पीस ऑफ माइंड. हे समाधान की आपण नसतानाही बिझनेस अगदी व्यवस्थित चालू आहे. आता कदाचित मनात एक प्रश्न येत असेल की हे सगळं सेटअप करणं खूप किचकट आणि कॉम्प्लिकेटेड असणार. But here's the good news. Business ओनर्सना यातलं काहीही करायची गरज नाही. आमची टीम हे सगळं हँडल करते. अगदी सिस्टम सेटअपपासून ते ऑटोमेशन वर्कफ्लो बनवण्यापर्यंत, ए I agent configure करण्यापासून ते टीमला ट्रेनिंग देण्यापर्यंत, ए टू झेड सगळं आमचे एक्सपर्ट्स पाहतात. सो बिझनेस ओनर्सनी फक्त आपल्या मुख्य कामावर फोकस करायचं आणि सिस्टम्सची जबाबदारी आमच्यावर सोडायची. पण एक मिनिट, हे सगळं आत्ताच का करायला हवं? Because the reality is, competition आधीच ऑटोमेशन वापरत आहे. कस्टमर्सना आता इन्स्टंट रिस्पॉन्सची सवय लागली आहे. कोणीही वाट बघायला तयार नाही. सो एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, either automate now or get left behind. तर मग बिझनेसला ऑटो पायलटवर टाकण्यासाठी तयार आहात? सो नेक्स्ट स्टेप काय आहे? खूप सोपा आहे. एक डेमो बुक करा, आमच्या ए आय एजंटशी बोलून बघा आणि स्वतः अनुभवा की Automate Flow AI एखाद्या बिझनेसला कसं पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करू शकतं. तर मग हे लक्षात ठेवा, Automate Flow A I, your business on autopilot.